नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ज्योतिलिंगकृषीकेंद्रमालक आज माझ्या कांद्याच्या प्लॉटमधून LIVE आलो आहे. तुम्हाला आज मी सांगणार आहे की कांद्याला तुषार सिंचनच का पाणी द्यावे याची संपूर्ण माहिती बघा, पूर्ण व्हिडिओ पहा. माझ्या चॅनलला त्याआधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आहे. सुरुवातीला फायदा नंबर 1 सांगतो मी मित्रांनो, की तुषार सिंचन पाणी दिल्यामुळे आपल्या कांद्याला रोग पडत नाही. कारण जे पाऊस पडल्यासारखं वरती येऊन पाणी पडतं, त्यामुळे कुठलाही धुई राहत नाही, करपा येत नाही, थ्रिप्स राहत नाही. आणि आपण जसं पाटानं पद्धतीने पाणी देतो त्या पद्धतीनंच भिजतंय. हो का, हा बघा खाली किती पाणी साचलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुषार सिंचन हा फायदा होतो. आणि म्हणजे कुठं उताराचं रान असेल, काय असेल, कुठेही कसल्याही रानात हा एक समान शेत भिजतं, त्यामुळं सगळा कांदा हा एक समान फुगतो. तुषार सिंचनच्या कांद्याला फक्त 2 किंवा 3 फवारणीमध्येच हा कांदा निघतो. त्यामुळे तुषार सिंचन अत्यंत फायद्याचं आहे. आणि हा एक 300-350 फुटाचा बंडल फक्त आणि फक्त 500-550 रुपयाला कुठेही मार्केटमध्ये मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुषार सिंचन बिंदास वापरा. जर चांगलं उत्पन्न काढायचं असेल, टनेजमध्ये उत्तर काढायचं असेल तर कमी. आता सध्या नोव्हेंबर संपत आला आहे, म्हणजे 10, आज जवळजवळ 9 नोव्हेंबर आहे, तरी पण कांद्याला मार्केट हे 20, 22, 23, 24, कुठं 25 जास्तीत जास्त. तरी शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला टनेजमध्ये उतार काढलं तरच आता हे कांद्याचं पीक परवडत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, असेच आधुनिक पद्धतीने शेती करणं गरजेचं अत्यंत आहे. आणि तुम्हाला आधुनिक पद्धतीवर न्यायला मी आहे, स्वतः माझं चॅनल आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. सगळे म्हणजे चांगले व्हिडिओ असतात, काही खोटं नसतं त्यात, LIVEमध्ये आहे सगळं जे आहे ते आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुषार सिंचन फायदा म्हणजे आपण ज्यानंतर खत टाकतो त्यानंतर.